मुख्य कार्यकारी अधिकारी वैभव वाघमारे यांची नुकतीच बदली करण्यात आली आहे. एक कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून वैभव वाघमारे यांची जनसामान्यांत ओळख निर्माण झाली आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी वैभव वाघमारे यांनी अनेक लोकाभिमुख कामे करून शासनाच्या कामात पारदर्शकता आणली आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये त्यांच्याप्रती जिव्हाळा निर्माण झाला आहे. परंतु शासनाने नुकतेच त्यांच्या बदलीचे आदेश दिल्याने जिल्ह्यातील सर्वसामान्य नागरिकांसह विविध संघटनांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. सीईओ वाघमारे यांची बदली तात्काळ रद्द करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी मानवी हक्क अभियान संघटना व पत्रकार संघ मंगरुळपीर यांच्या वतीने 1 ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी वाशिम यांना तहसीलदारांमार्फत निवेदन देण्यात आले आहे. सदर निवेदन देतेवेळी दयाराम इंगोले, रमेश मुंजे, वसंत मोरे, गजानन व्यवहारे, अजय गवारगुरू, प्रशांत सोनवणे, नाना देवडे, नारायण आवडे यांच्यासह असंख्य नागरिक प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता राजेश वानखडे, वाशिम.
Okay, start.
Washim जिल्ह्यातील कर्तव्यदक्ष अधिकारी वैभव वाघमारे सर व वाशिम जिल्ह्याला कधी न मिळालेले आपले CEO साहेब यांच्या कामात काहीही गैर नाही आहे आणि आपल्याला त्यांच्या समर्थनार्थ पत्रकार संघ व मानवी हक्क अभियान यांच्यातर्फे त्यांच्या समर्थनार्थ आम्ही हे निवेदन देतो.
पत्रकार संघांनी.